नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे रंजना मराठी कथा. आज आपण या व्हिडिओमध्ये शंकराचा सेवक भोळा नंदी शंकराचे वाहन कसे बनला, त्याचे एवढे महत्त्व काय आहे, हे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. शंभू शंकराच्या मंदिरात गेले की आधी नंदीला नमस्कार करावा लागतो, मग आपण महादेवाचे दर्शन घेतो. शंभू महादेवाचे वाहन म्हणून नंदीची ओळख आहे, पण महादेवाच्या मंदिरात नंदी हा कायम मंदिराबाहेरच का असतो, याचा विचार तुम्ही कधी केलाय का? नंदी कसा काय महादेवाचे वाहन बनला, हे प्रश्न आपल्याला सर्वांना अनेकदा पडतात. चला तर मग या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया. शंभू शंकराच्या गाभाऱ्याबाहेर किंवा शिवाच्या मूर्तीसमोर कायम आपल्याला नंदी दिसतो. नंदी हे शंभू महादेवाचे फक्त वाहन नाही, तर तो नंदी शिवाचा परम भक्त आणि सखा आहे. शिवाचे अनेक गण आहेत, त्यामध्ये नंदी हा सर्वोच्च गण मानला जातो. गाराणे मांडावे यासाठी ती व्यवस्था करण्यात आली आहे. नंदी हे शंभू महादेवाचे फक्त वाहन नाही, तर नंदी हा शिवाचा परम भक्त आणि सखा देखील आहे असे मानले जाते. आपण मंदिरात बघितले असेल की भक्त महादेवाचे दर्शन घेतल्यावर नंदीच्या कानात प्रार्थना करतात. यामागील मान्यता अशी आहे की नंदी महादेवांच्या गणामध्ये सर्वात प्रिय आहे. महादेवांचे दर्शन घेतल्यावर नंदीच्या कानात प्रार्थना केल्याने ती सरळ महादेवाला पोचते अशी समजूत आहे. आणि त्यांच्याबद्दल नंदी पुराणामध्ये एक दंतकथा देखील आहे. चला तर ती कथा पाहूया. नंदी पुराणामध्ये महादेवाच्या निरनिराळ्या कथा सांगितल्या जातात. एक कथा अशी आहे की शिलाद मुनीची आणि दुसरी समुद्रमंथनाची आहे. चला तर आपण समुद्रमंथनाची कथा पाहूया. पुरातन काळातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे समुद्रमंथन आहे. या समुद्रमंथनाच्या वेळी हलहल नावाचे विष बाहेर आले होते. ते कोणीतरी प्राशन करायला हवे हा एकमेव मार्ग होता. सगळ्या देवांनी हे काम फक्त महादेवच करू शकतात असा विचार करून त्यांना विष प्राशन करण्याची विनंती केली होती. महादेवांनी हलहल विष प्यायल्यानंतर त्यांचा गळा निळसर पडला आणि त्यांना जळजळ व्हायला लागली, म्हणून त्यांना निळकंठ असे म्हटले जाते. महादेव ध्यानस्थ बसण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यांच्या गळ्यात होणाऱ्या जळजळीमुळे त्यांचे ध्यान लागू शकत नव्हते किंवा ते ध्यान करू शकत नव्हते, त्यांचं मन एकाग्र होत नव्हतं. त्यावेळेस नंदी त्यांच्यासमोर बसून त्यांना गळ्याला फुंकर घालू लागला, ज्यामुळे महादेवांच्या गळ्यात होणारी जळजळ थांबावी व तेव्हापासून महादेवाची ध्यानस्थ समाधी तुटू नये म्हणून नंदी त्यांच्यासमोर फुंकर घालत असतो, असे अनेकदा सांगितले जाते. नंदी महादेवाचे वाहन कसे बनला हेही अनेकांना प्रश्न पडतात. नंदी हे नंदीनाथ संप्रदायातील एक प्रमुख गुरु होते असे मानतात. नंदू या शब्दाचा मूळ अर्थ हा वाढणे, विकसित होणे असा होतो, तर संस्कृतमध्ये याचा अर्थ आनंदी, उत्साही असा देखील होतो. नंदी लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि शिवाचा परमभक्त होता. प्रत्येक विद्येत नंदीने निपुणता मिळवली होती. एकदा शिलादी मुनीच्या आश्रमात दोन साधू आले. शिलाद मुनी आणि नंदीने या दोन्ही साधूंची उत्तम व्यवस्था केली. पुढच्या मार्गाला जाण्यापूर्वी दोन्ही साधूंनी शिलाद मुनींना शतायुषी भव असा आशीर्वाद दिला, परंतु नंदीला आशीर्वाद देताना ते थोडे कचरले. शिलाद मुनीने हे ओळखले आणि त्याचे कारण दोन्ही साधूंना विचारले, तर साधू म्हणाले, आम्ही नंदीला शतायुष्य होण्याचा आशीर्वाद नाही देऊ शकत, कारण त्यांचं आयुष्य कमी आहे. हे ऐकून शिलाद मुनींना खूपच दुःख झाले. नंदीला सगळा प्रकार वडिलांकडून कळला. आपले आयुष्य कमी आहे हे ऐकून काळजी करण्यापेक्षा नंदी जोरजोरात हसत म्हणाला, मी सुद्धा तुमच्याप्रमाणे शंभू महादेवाला प्रसन्न करणार आणि अल्पावधीतच विधिलिखित बदलण्यास सांगेन. नंदीच्या या तपश्चर्येवर महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी वर मागण्यास सांगितला. तेव्हा नंदी म्हणाला, मला तुमच्याजवळ राहायचं आहे, ते पण कायमस्वरूपी. तेव्हा शंभू महादेवाने सांगितले, तू माझे वाहन बनशील आणि समस्त गणांचा मुख्य ही तूच राहशील. तेव्हापासून नंदी बैलाच्या रूपात महादेवाजवळ असतो. तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की नंदी कायम हा गाभाऱ्याच्या बाहेरच का असतो, त्याचेही कारण आहे. चला तर पाहूया. सद्गुरू नंदीबद्दल सांगताना म्हणतात की तो गाभाऱ्याबाहेर आहे कारण तो पूर्वतः सावध आहे, सुस्त किंवा निष्क्रिय बसलेला नाहीये. अत्यंत सक्रिय, पूर्णतः जागरूक आणि जीवनाने भरलेला, पण कोणतीच अपेक्षा किंवा मागणी न करता तो ध्यान करत बसला आहे. तुम्ही कायम मला हे हवे, मला ते हवे असे शंभू महादेवांना विनंती करता.
पण एकदा त्या नंदीप्रमाणे ध्यानस्थ बसून पहा, त्यावेळी तुम्हाला जाणवेल की तुम्ही त्याचाच एक अविभाज्य घटक आहात. त्या ध्यानधारणेचे प्रतीक म्हणजेच नंदी आहे. तो प्रत्येकाला आठवण करून देतो की तुम्ही माझ्यासारखे बसा. गाभाऱ्यात जाण्यापूर्वी नंदी एवढा साधेपणा, ध्यानस्थपणा तुमच्यात हवा, तरच तुम्हाला जीवनाचा खरा अर्थ कळेल. अशा प्रकारे तुम्हालाही नंदीबद्दल थोडीशी माहिती व त्याची एक छोटीशी कथा सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तर तुम्हाला माझी ही छोटीशी माहिती कशी वाटली ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओसोबत. शरणो शरणार्थी.